नऊ कोटींच्या रक्तचंदन तस्करीत चार महिन्यांपासून फरार असलेल्या मुख्य आरोपीसह मुख्य साथीदार अटक. मार्च महिन्यात पुणे मुंबई हायवेवर नऊ कोटींची रक्तचंदन लाकडी तस्करी प्रकरणी कंटेनर पकडण्यात आला होता. यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलं होतं. त्यानंतर तपासादरम्यान सहा आरोपींना निष्पन्न करण्यात आलं होतं. त्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली होती. परंतु यामधील मुख्य आरोपी राजेंद्र शिंदे व त्याचा साथीदार घटनेनंतर फरार होता. गेल्या चार महिन्यांपासून यांचा शोध पिंपरी चिंचवड पोलीस करत होते. आज अखेर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाकडून या घटनेमधील मुख्य आरोपी राजेंद्र शिंदे याच्यासह कल्पेश सिंह याला अटक करण्यात आली आहे.
पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील उर्से टोल नाका या ठिकाणी आमच्या गुन्हे शाखेचे मालमत्ता गुन्हेविरोधी गुन्हेविरोधी पथकाने गोपनीय बातमीद्वारे रक्तचंदनाच्या लाकडांची अवैध वाहतूक करणारा एक कंटेनर ताब्यात घेतला होता. त्या कंटेनरमधून सुमारे नऊ कोटीचं रक्तचंदन जप्त करण्यात आले होते. त्यावर शिरगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक अठ्ठावन्न ऑब्लिक पंचवीस गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत सहा आरोपींना अटक करण्यात आली होती. त्या गुन्ह्यात तपासामध्ये असे निष्पन्न झाले होते की सदर गुन्ह्यात हा मुख्य आरोपी म्हणजे रक्तचंदनाची जी तस्करी जी आहे ती भारताच्या साऊथ विभागातून करून इथून आपल्या पोर्टद्वारे, न्हावाशेवा पोर्टद्वारे ती परदेशात पाठवण्याची मुख्य जो जो त्यातला जो सह सहभागी असलेला मुख्य भूमिका असलेला आरोपी राजेंद्र विठ्ठल शिंदे हा जवळपास चार महिन्यापासून फरार होता. आमच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथक त्याचे सतत त्यावर तपास करत होते. त्या आरोपीविरुद्ध आम्ही स्टँडिंग वॉरंटी काढ अटक वॉरंट काढलेले होते. सदर आरोपीचा आम्ही शोध घेत असताना आम्हाला गोपनीय बातमी मिळाली की तो नेरूळ या ठिकाणी आहे. त्यावर आम्ही तात्काळ त्याला नेरूळ येथून दिनांक दहा जुलै रोजी ताब्यात घेतले. पहाटे त्याला अटक केलेली आहे आणि त्याला त्याच्या अटक केल्यानंतर त्याच्याकडे अधिक तपास करता त्याच्यामध्ये असे निष्पन्न झाले की या सदर गुन्ह्यात आणखीन एक कल्पेश सिंग नावाचा आमचा पाहिजे आरोपी होता, ज्याचाही मुख्य रोल आहे या गुन्ह्यामध्ये, तो याचा मुख्य साथीदार आहे. मग तो जो साथ कल्पेश सिंग नावाचा जो आरोपी आहे तो या राजेंद्र विठ्ठल शिंदेचा साथीदार तौसिफ रियाज जमादार हा असल्याचे समजले. मग त्यालाही आम्ही कोपरखैरण्यातून ताब्यात घेतले आणि तौसिफ रियाज जमादार याने आपले काल्पनिक कल्पेश सिंग हे नाव वापरून त्याने या गुन्ह्यामध्ये त्याचा रोल दिसून आला. त्याने आम्ही या दोघा आरोपींना अटक करून त्यांची न्यायालय पोलीस कोठडी घेतलेली आहे.